गंगापूर रोड येथील मकरंद जोशी यांची 5 ते 6 वर्षांपासून हिरो होंडा प्लेजर ही गाडी चोरी गेली होती. याबाबत त्यांनी तक्रार देखील दाखल केली होती, मात्र गाडी मिळत नव्हती. गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गेली 5 ते 6 वर्षांपासून काटेगल्ली येथील रोहित राजेंद्र पगारे हा विना नंबरची हिरो होंडा कंपनीची प्लेजर बाळगून असल्याचे समजले. युनिट 2च्या पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले असता अधिक विचारपूस केली असता त्याने त्याच्या साथीदाराचे नाव राहुल देवीदास मुसळे सांगताच त्यालाही ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. मकरंद जोशी यांनी युनिट 2च्या पथकातील पोलिसांचे कौतुक करीत आभार मानले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या आदेशाने युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाने पोलीस हवालदार विशाल पाटील, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, सुहास क्षीरसागर, शंकर काळे, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे आदींनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।